नमस्कार, civic dairy and farming आपलं स्वागत आहे.
नमस्कार, आपलं पण स्वागत आहे.
बरं, ह्यावेळी किती गायी आहेत
गाई टोटल आठ आहेत. आठ मधल्या जवळपास मी प- पाच गाय विकल्यात.
आणि ह्यावेळी लोएस्ट किती आहे
लोएस्ट बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो, लोएस्ट आता ही गाय आहे, पहिल्यावर दोन जाते दुधा आणली होती. लोएस्ट बघायला गेलं तर पंचावन्न हजार रुपयाची गाय आहे.
आणि हायेस्ट?
हायेस्ट बघितलं तर एक पंचावन्नला बी नाही, एक सत्तरची आहे.
म्हणजे थोडक्यात आता टॉप पासनं टॉप बॉटम सगळं आहे आता.
सांगतो सांगतो. नाही नाही, टॉप बॉटमचा विषय नाही. मी ह्या पॅटर्न मी स्वतः कामच नाही करत. काय आहे की ज्याला बाबा एखादा शेतकरी गरीब आहे, त्याला दूध पाहिजे, तर नऊ दोन अठरा लिटर दूध आहे गायला, बरोबर, अगदी दोन टाइम पिऊन. पण आता काय होतं की तो माणूस म्हणतो की बाबा मला कमी किमतीत चांगली गाय पाहिजे. आता तुम्हाला सांगतो, ही पंचावन्न हजाराची ती पलीकडची एक पंचावन्नला बी येत नाही कालवड. लक्षात आलं का? आता हिचा आपल्याला काय ब्रीड माहीत नाही, काय नाही. चांगली गाय, दहा अकरा दहा अकरा लिटर चाललेली आहे, दीड महिना झालं वेळले आहे. आता नऊ दोन अठरा लिटर चालू.
कास बीस अगदी कॉम्पॅक्ट आहे.
नाही नाही, ते दोन दात आहेत तशी.
दोन दात बघू.
हा, दोन दात. आपल्याला ते द्यायला शक्य आहे आपण देतोच की, पण ती माणसं काय करते, आपल्याला इम्पोर्टेडच्या काय मागते ते कमी दरात कोण देणार आहे? ठीक आहे,
हम्म म्हणजे मित्रांनो बघा, फक्त पंचावन्नला पाहिजे असली तरी आहे.
पंचावन्नला बी पाहिजे आणि एक पंचावन्नला बी न भेटणारे बी आहे. फक्त काय होतं की तुमची क्वालिटी कशी आहे त्याच्यावरती गायांचा रेट ठरला जातो. आता आला तुम्हाला सांगतो काय पाहिजे त्याच्यावरती.
म्हणजे तुम्हाला काय पाहिजे,
आता आता हा म्हणजे आता तुम्हाला कसं होतं, आपण म्हणतो जनरली बाबा आपल्याला गाय चांगली पाहिजे.
बेंटेक्स पाहिजे का सोनं पाहिजे?
आत्ताच जे कंडिशन अशी आहे की दरामध्ये एवढं भयंकर व्हेरिएशन आहे ना, कोण सत्तावीस आहे, कुठं तीस आहे, कुठं तेहतीस, काय समजून झालंय. आणि माणसाची मानसिकता मनस्थिती राहणार झाली की कमी दुधाचं काय सांभाळायचं. तर काय होतंय,
आणि कमी दुधाचे सांभाळून परवडत पण नाही.
आता मला काल परवापासून बरीच माणसं भेटली, म्हणली विकासराव तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, म्हणली कमी दुधाचे काही समूह परवडून झाले, कारण काय कॉस्ट मॅनेजमेंट तिथं दिली सगळी. म्हणून आपण काय करतोय, ते चालवतो, रणगाडा चालवतो चालवतो, तो चालून काय फायदा नाही.
गाडीने फक्त ढकलायची म्हणून ढकलत राहायचं,
तुम्ही प्लसमध्ये गेला, मी काय म्हणतो, जिथं दहा गाय ठेवा, तुम्ही पाच गाय ठेवा किंवा सात गाय ठेवा, पण तुमचं नियोजन व्यवस्थित क्वालिटी असलं तर तुमची शंभर टक्के काही परफॉर्मन्स करतेच. आता आपल्याकडे गेलं बऱ्यापैकी नव्वद पंच्याण्णव टक्के परफॉर्म करते, काय चार पाच पाच दहा टक्के अपवाद असतात, ते इकडे तिकडे होत राहतात.
ते आपण मान्य बी करतोय.
शंभर टक्के मान्य करावं लागेल. असं कोण आहे जगात की तो परिपक्व?
बर
कोणच नाही, कोणी बी मी म्हणतो.
बर दूध काढायसाठी नक्की काय करावं? आता बऱ्यापैकी माणसांचं कसं आहे की काही माणसं म्हणतात दूधच देत नाही ते ते
मला तर असं, मला तर माझ्याकडे तर कुठली गाय दूध देत नाही असं होतच नाही. कारण काय माहिती आहे का, आपण गायला प्रिपेअर करतो. लक्षात घ्या, आता तुम्हाला एक सांगतो मी, आता ही कालवड आहे फर्स्ट टाइमला तीस चौतीस लिटर दूध आरामशीर पिणार, आरामशीर. कारण काय आहे, आता वळवाय शहराची मॅग्नेटची गाय आहे, बरोबर. जनरेशन आलं, सगळं आलं, म्हणजे ब्रीड आलं, जनरेशन आलं, क्वालिटी आली. फक्त आता ह्याला तुम्हाला काय करणार आहे, अडर क्वालिटी बघा, ह्याला तुम्हाला काय करणार आहे, डाएट मॅटर करतो, बरोबर. आता समजा मी जिम लावली, पकडून चाला, तर जिम लावली म्हणजे मला बॉडी बनवायची, मला तुमच्यासारखं खाऊन चालेल का? मला काहीतरी वेगळं करायचे, समाजापेक्षा मला काहीतरी वेगळं करायचे, म्हणून मी वेगळं काहीतरी खाल्लं पाहिजे.
हम्म.
तुम्ही समजून घ्या, माणसांचा बऱ्याच माणसांचा प्रश्न काय होता, असं आपण पंक्तीला बसतोय आणि सगळ्यांना ती एकच ताट वाढतात. एकदम चुकीची कन्सेप्ट आहे. तुम्ही समजून घ्या की ह्याचं बॉडी वेट ती नाही, तुम्ही ह्याला चारा तिला दिला पाहिजे. आता इथं मेजरमेंट सरासरी पाचशे साडेपाचशे किलोची कालवड असं पकडून सोडलं तर पाचशे साडेपाचशे किलोला तिचा डाएट काय आहे लक्षात आलं का तुम्हाला? म्हणजे गाय प्रिपेअर कशी करतो आपण? आता समजा आपण एखाद्या ठिकाणी गेलोय, आपण मानसिकता करतो की नाही बाबा आपल्याला हे काम करायचे, तर आपल्याला एखादी गोल अचीव्ह करायचे, तर त्यासाठी तिला प्रिपेअर करावं लागतं. आता ही समजा मला ही गाय प्रिपेअर करायची, तर मी काय करतो, तिला बेसिक डाएट घेतो पहिला, की बाबा तिला प्रोटीन हायर साईडला कशी नेता येईल आपल्याला, प्रोटीन कुठल्या कुठल्या गोष्टीतनं प्रोटीन भेटतं आणि काय दिल्यानंतर काय होतं, ह्या गोष्टी जेव्हा माहीत असेल तर माणसाला दूध धंदा खूप सोपा आहे, खूप सोपा आहे. फक्त बेसिक गोष्ट असतात, बेसिक, एकदम बेसिक.
फक्त नॉलेज पाहिजे.
गाय आजारी, आता आमच्या एवढ्या काय का आजारी पडत नाही राव? मी काय जातो करायचं काय नसतं राव. मी लाख वेळा सांगितले, हजार वेळा सांगितलं, गाय आजारी पडायचे सिमटम्स असतात. पहिला सगळ्यात पहिला चारा कमी खाणे, गाय नर्वस दाखवणे. आपण बोलताना तर गाय कशी कानबिन टवकारती, गाय ऍक्टिव्ह आहे, याचा अर्थ काय, ही गाय ऑल ऑल ओव्हर फ्रेश आहे.
हम्म.
गाय नर्वस असली तर तिला बघायचं, अरे तुम्हाला कायच कळत नसलं तर दोन इकोटास दोन एनपीएस द्या की, निमोसॅलाड त्यात पण आहे, अडचण काय नाही. इकोटासमध्ये ईस्ट कल्चर आहे. दोन गोष्टी आहे. जर तुम्हाला एकशे, मी परत वारंवार ह्याच गोष्टी सांगितल्या, गाय आजारी पडायची सुरुवात इथून होती, तुम्ही ती जर थांबवली तर तुमची गायच आजारी पडत नाही. मला सांगा, आज मेजर आता म्हणतात गाई बाबाशीसवर चालली आहे, बाबाशीसवर जायला काहीतरी पहिले लक्षण असतील ना.
बबॅसिस म्हणजे नक्की काय आधी ती सांगा लोकांना, बऱ्याच लोकांना माहित नाही.
कसं असतं माहिती आहे का, गोचिडी ताप, गोचिडी तापाच्या पुरतच असतो तो बाबासिस. बाबासिस म्हणजे मिक्स प्रोटोझोअल इन्फेक्शन. त्यात काय होतं, दोन तीन प्रकारचं हे असतात व्हायरस. म्हणजे आपण जर कसं म्हणतो बाबासियाला की बाबा लाल लघवी केल्यानंतर आपण म्हणतो बाबासिया झाला.
हम्म.
नॉर्मली गायला क्लायमेट चेंज झाल्यानंतर ना फिवर येतो, नाही असं नाही, पण फिवर याच्या अगोदर समजा मी उद्या आजारी पडणार आहे किंवा तुम्ही, तर तुम्हाला जाणवतं की बाबा आज माझं काहीतरी कणकणी आले, फक्त तुम्ही ती शिका.
कणकणी आली किंवा काय दाख दुखतंय.
तुम्ही ते शिकला की तुमची काही शंभर टक्के आजारी पडत नाही, नाही पडत, शंभर टक्के नाही पडत. कितीतरी माणसाला मी सांगितलं काय आजारी पडून दिलं नाही, प्रॉब्लेम नाही येतोय. आता एवढ्या लांबनं काय बँगलोर बिंगलोर येण्याच्या सगळ्यात टकाटक प्रॉब्लेम काय? मला वाटतं की गाय आज उद्या आजारी पडणार शंभर टक्के, मी लगेच आज देतोय, कोणा देतो एनपीसीआर किंवा ऑक्सिडेटर देतो.
नाही, आता मी म्हणजे बऱ्याचदा बघितलंय की गाय उतरल्या उतरल्या पण मी असतो, तुमची गाय उतरल्या, पण तुमचं लक्ष जे असतं ना, आता मी बघितलं गाय उतरल्या उतरल्या पहिले कोणाला काय आहे का, कोणाला कुठली गोळी द्यायला लागते का काय, ह्याच्यावर लक्ष असतं, माणसांचं ते लक्ष नसतं.
हा हे बघा, आता मला सांगा, आज आपण एवढं लाखानं भांडवल लावतोय, तुम्ही लाखानं भांडवून जर लक्ष द्यायला नसला तर तुमच्यासाठी हा धंदा नाहीये.
कारण मला म्हणजे काय होतं, माणसांच्या कन्सेप्ट आता बऱ्याच लोकांनी गेलं मुक्त गोटा, टाकचारा काढधारा, त्या सगळ्या कन्सेप्टमुळं
नाही नाही नाही, ते कन्सेप्ट नाही. तुम्ही समजून घ्या बाबा, इथं फर्स्ट टाइमचा रेकॉर्ड आहे चौतीस लिटरचं, बरोबर? हे कर्नाटक मिल्क फेडरेशनचे काय, तर आज आपल्या चौतीस लिटरची काही चाळीस लिटरवर कशी नाही? माणसं काय, माणसाची इच्छा काय असते का चौतीस तीस तर दिल ना, अरे तू कशाला घेतो काही?
तू घेतोस कशाला? चौथीचं तीस काढा घेऊ नकोस, तू चौथीचं चाळीस काढ, तेव्हा तू कसबदार आला. पन्नास लिटरवाल्या गायचं चाळीस लिटर दूध काढला म्हणून कसला कसबदार आहे? तुम्ही पन्नासचं पंचावन्न जाऊन हिल तेव्हा तुम्ही म्हणायचं की बाबा तुमचा दम आहे. आता राहिला विषय ब्रीडच्या गाय तर आपण देतोच, क्वालिटीच्या गाय देतोय, दुधाच्या गाय देतोय, फक्त विषय तो फिरून मॅनेजमेंटवर, सगळ्या गोष्टी मॅनेजमेंटवर असतात. तुम्हाला एक लाईव्ह उदाहरण सांगतोय मी परत की गोदरेजवाल्यांचं मेक्सिकनवाल्यांचं कालवड आहे, बरोबर? त्यांचा डाएट वेगळा आहे, आपला डाएट वेगळा आहे. नॉर्मली जर त्यांनी गाय घेऊन गेल्या, ती बँगलोरमध्ये एक मध्ये गाय नेली होती त्यांनी, पस्तीस लिटर त्यांच्याकडे चालू होती गाय, नाही का? बँगलोरमध्ये दूध काढून नेली गाय, पस्तीस लिटर चालू होती. पस्तीस लिटर चालू असणारी गाय त्यांनी पंधरा दिवस नॉर्मल डाएटवर ठेवली आणि पंधरा दिवसानंतर त्यांच्या डाएटवर गेलं, तीच गाय पासष्ट लिटरवरती गेली. याचा अर्थ काय म्हणायचा का गायला ब्रीड कमी नाही का तुमच्या मॅनेजमेंटचा फरक आहे?
मॅनेज अहो ब्रीड किती तीस टक्के बाकी
ब्रीडिंगचं हब, मी खरं सांगतो, ब्रिडिंगचा हब आहे बेंगलोर राव. पंजाब बँगलोरमधनं गेलं, गुजरात बँगलोरमधनं गेलं, तुम्हाला सांगतो मोठे मोठे भाग्यलक्ष्मी डेअरी फार्म ह्याच्यातनं गेली, बँगलोरमधनं गेला, शारदा डेअरी फार्म बँगलोरमधनं गेला. तिथली गाय टॉपची आहे, फक्त तुमचं मॅनेजमेंट तुम्हाला घडवत असतं. त्या काही गोष्टी ज्या आपल्याकडे गाय नाही त्याला शंभर टक्के मी सगळा डाएट फॉलो, आता तर वेगळाच नियम काढलाय, डाएटच बनवून देतो, कम्प्लीटच नाही आले पाहिजे माघारी. कारण काय होतं माणसाचं मेन काय,
म्हणजे गाय देताना ते असं काय द्यायचं किती द्यायचं सगळ्या हिशोबाच,
त्याला सांगतो सर फोन कर, काय होते फोन कर, जेणेकरून मी मला जेवढं जमतं तेवढं तुम्हाला द्यायला अडचण नाही. बरं आपण आज ही लाखो करोड घालून शिकलोय, काय फुकट नाही आलं नाही, किती गेलं किती आलं, परत दुसऱ्याला आपल्याकडून काही नेणार नुकसान होणार. आज शेतकरी काय करतो, विकास तुम्ही द्याल ती गाई मी घेतो, पण मी पण त्या गाईच्या पोटात जाऊ शकत नाही, पण मी त्यांना रिस्पॉन्स करू शकतो की बाबा एवढ्यापर्यंत तुम्ही काळजी घ्या. शेवटी दोन पैसे कोण मी कमवणार, आज एवढ्याला मी जातोय, मला पाच दोन पैसे जातात.
आणि कमावता नाही आलं तर कशाला करायचंय?
नाही नाही बघा, ह्या दुनियेत सगळी माणसं कमवतात, पण कमावण्याच्या पाठीमागं तुम्ही दुसऱ्याची बी काळजी घेतली पाहिजे. ही मला तर बाबा शिकवलं आतापर्यंत. कारण काय मी मला शक्य असेल तेवढ्यांना मी फोन करतो, बाबा कसं काय चाललंय, किती रेटवर गेली, पण काय चालू आहे, प्रोसेस काय चालू आहे, गाईचं मॅनेजमेंट काय आहे, कायांचं चुकत असेल तर कायांचं फीड. आता बऱ्याच जणांचं फीड फॉर्म्युला चुकत असतात, त्यांना फीड फॉर्म्युला बनवून दिला की मग गाय परत चार पाच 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 लिटर वाढले, म्हणजे याचा परिणाम काय आहे, म्हणजे याचा अर्थ काय की गाय दूध देते, फक्त तुम्हाला ते परफेक्ट जमा झालं की काय बाकी त्याचे.
नियोजन जमना.
मला सांगा आता आपण समजा मला प्रोटीन घ्यायचं आहे, पकडून झाला माझ्या बॉडीला प्रोटीन पाहिजे, पण प्रोटीन खाता प्रोटीन पीनट बटरमध्ये बी आहे, पण त्यात फॅट पण आहे, समजून घ्या. तुम्हाला रॉ प्रोटीन कशातनं भेटते तुम्ही तेवढं का, पण ते आम्हाला माहिती आहे की ही प्रोटीन सोर्स यातनं चांगला आहे. बाबा गेला मका द्यायला लागेल, म्हणजे मका मका द्यायला लागेल, शेंगदाणा पाणी द्यायला लागेल, तुमचा बायपास असतो, इस्ट असतो, टॉक्झिन मॅटर असतो, ह्या गोष्टी तुम्हाला द्यायला लागतात, तेव्हा तुमच्या त्या गोष्टी रितसर जागे होतात. आलं लक्षात? आता बघा, ह्या सगळ्या काय ऑलमोस्ट तीस लिटरच्या प्लस आहे.
हे किती दातावर आहे पहिला रो?
ही चार दात आहे.
चार दाता एवढी हाईट.
हा चार दात आहे. गायची स्किन बघाल तुम्ही बघा.
हे ब्रीडचा कार्यक्रम ना, ब्रीड जेवढं चांगलं तेवढं हाईट.
आता हे चौथ्या पाचव्या जनरेशनची कालवड आहे.
या असल्या चौथ्या पाचव्या जनरेशनला तर तुम्ही तीस प्लस नसला तर तुमचा धंदा करून काय उपयोग आहे मला सांगा, काय अर्थ नाही.
अहो तीस प्लसला आहे की नाही, तिसरं जनरेशनच बास होतं. जर तुमची पहिलं सुरुवात केलेली कालवड दहा लिटरच्या म्हणजे दहा दहा अकरा वीस लिटरच्या असं तर,
पण माझं तर मी तर म्हणतो या पस्तीस लिटर लॉन्च व्हायला पाहिजे, पण माणसांची बांबूमध्ये पंचवीस चालते. याचा अर्थ काय, मॅनेजमेंट फेल होती थोडा. आपण ते मॅनेजमेंट
पण ते मान्य पण करत नाहीत ना. अ माझ्याकडे गय तब्येतीवर आहे, थोडक्यात गच खायला आहे
तसं नसतं शेतकऱ्या कुणी बरं भले मी असू, मला वाटतं ना की बाबा मी खाया घालतो, पण माणसाला समजा ना की त्या खाया पाठीमागं बऱ्याच गोष्टी मॅटर असतात. त्या स्टार्चपासून अगदी प्रोटीन लेवलपर्यंत सगळ्या गोष्टी फॉस्फरसपासून मॅनेज करायला लागतात. काय धंदा पहिल्यासारखं राहिला नाही.
आणि आपल्याकडे वाळका चारा नाही.
तो तर वेगळाच विषय सोडून द्या, फायबर लोडिंग लागतं किंवा काय. आज मला एक सांगा, आता तुम्हाला डायरेक्ट उदाहरण देतो इकडे तुम्हाला सांगतो. आता ह्या गायची कॅपॅसिटी किती आहे, आपण सांगितलं की नऊ दोन्ही अठरा लिटर दूध देते, आता प्रेझेंटला चालू आहे. त्याचं बावीस लिटर दूध आहे, बरोबर. बावीस लिटर दूध काढायसाठी किती पाणी प्यायला लागतं का ना, तीन ते पाच लिटरच्या मध्ये एक लिटर दूध बनवायला पाणी पाहिजे. सर बावीस गुणले म्हणजे बघा आता तुम्हाला सांगतो बघा,
पाच न पकडलं तर शंभर, पाच दहा पन्नास शंभर सव्वाशे लिटर कमीत कमी दिवसात.
बावीस गुणले नाही नाही पाच नाही, आपण काय करू एक सरासरी पंच्याऐंशी ते नव्वद लिटर तिला पाणी पाहिजे. एक सरासरी साडेतीन चार लिटरच्या ॲव्हरेज पकडून चालू थंडी म्हणून, तर तिला नव्वद ते शंभर लिटर पाणी प्यायला गाय तेवढी पाहिजे ना, गाय किती तेवढी पाहिजे तेव्हा दूध देईल.
नाही तर पाणी तर तेवढ्या वेळा दाखवायला लागेल की तीन.
पाणी तर तेवढं प्यायला पाहिजे. समजून घ्या की गायचा कोटा मोठा लागतो, गाया छोट्या गाया दूध देत नाहीत. आणि आपल्या प्रत्येक माणसाला आपल्याकडून गायावर कम्पेअर करतात, डॉक्टर एवढा मोठा गाय आहे, कसे कम्पेअर होणार नाही, दाखवायचं नाही करायचं नाही वेगळे. आता बेंगलोरमधून कोणी गाय आणत नाही, मी सोडलं तर लोकांचे गाय आणि विकते, लोकांचे काही आम्हाला माहिती केली दूध देते काय होते, सात्विक दूध दाखवते लोकलचे, सात्विक दूध दाख लोकलचे म्हणून लागत नाही, आपण आहे ते आहे, त्याबद्दल तर काय प्रश्नच नाही.
ही लोकलची आहे का? मग ही लोकल ना आता ही काय ह्याच्यामध्ये बांधून सांग ती सांगून पण ऐकता येते की, पण तुम्ही तसलं करत नाही.
हां काय करून काय बरं, दुसऱ्याच्या घरात जाऊन काय चार शिवाय खाण्यापेक्षा आपलं जरा बरं नाही बास चला बघा. आता ही एक आहे, ही पहिलं आहे वडवा शाळेचं मॅग्नेटचं कालवड आहे, दाताला चार जाते, बरोबर. ही फर्स्ट टाइमला चौतीस लिटर पिली काय आहे, आता सेकंड टाइमला खाली होती. ही पण चौतीस लिटरला पिली बघा. ही
थांबा थांबा, ही जरा तिकडे घ्या. ह्यो लय रपटप माल दिसतोय.
ये मी एकदा एकदा अशी एकदम ते आपल्या जवळचे माणसं आहेत त्यांना दिली. तुम्ही का कसाला खाली बिली बघाल ना, black diamond,
कास बी पेटी गत.
diamond diamond black diamond. हिला मेंटेनन्स काढायला नाही, काय काढायचं नाही, शेतकऱ्याला तारून आता पाच साडेपाच सहा झिरो पण फॅटला होतं काय. आणि ती पण पस्तीस पस्तीस लिटर टाकून ही काय म्हणतो आपण त्या म्हणजे ॲक्च्युली बँगलोरमध्ये मिळतं की बँगलोरमध्ये ह्याला कमांडर म्हणतात ॲक्च्युली ह्याला आपण जे म्हणतो नॅशनल सिमन, मग ज्यांनी ज्या ब्रिडिंगवर हा बरं काम केलं ती हे ॲक्च्युली बँगलोर हे बँगलोर जी म्हणतो ना आपण ती ही ही सगळी पायदास म्हणजे नाही का ब्रीडवरची, पण ही मेन बँगलोरचा सोर्स. आता ही पण काय बघा बत्तीस चौतीस लिटर दूध दिलेलं आहे.
ही पण दुसऱ्या दुपतं का पाहिलं?
दुसऱ्या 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 मध्ये ते पण पकडून चालत तिसरं दुखतं म्हणजे हाय जे ओपनच सांगतो, पण कसं होतं दुसरं दुखतं दात शिल्लक असणार गाय लागते, एखादी गाय येते एखादी गाय येत नाही. हे बघ काय बी कसे आर्डर बिडर कॉम्पॅक्ट आहेत, इथलं इथं काय आहे व्यवस्थित.
ही लय थोडे दिवस घेणार आहे, ही मला वाटतं दहा पंधरा दिवसात.
हा दहा पंधरा दिवसाच्या काय त्या हे बघा, ही एबीएस पार्लरचं कालवड आहे, आदत आहे, दात नाही.
आता ते बघू पायनरची कालवड तेवढी लय टाकत होती ती, आपल्याकडे दोन आहे ती.
हम्म. हो आहे का
नाही अजून दात नाही लावलं.
साईज बघा त्याची केवढे. पण
नाही नाही एबीएस पायनरच्या कालवडांचं नाद नाही, तोंड बी त्याचं व्हायचं लंबड येतं लंबुळकं.
सांगतो ना तुम्हाला, ब्रीडवाल्या घ्यायचं तोंड लांबडे येतं, माणसाला कळत नाही लांबडं तोंड, लांबडं तोंडवाल्याला ब्रीडवाले असतात. माणसाला कधी सांगायचं आता मला सांगून कंटाळा आला.
नाही आपलं तोंड बी येतं पण काय काय खोंडाची हिशोब आहे.
नाही नाही आपलं तोंड बिपरं तोंड ब्रीडला येत नाही, नाही येत ब्रीडला. हे लांब सडक तोंड असतं, इतकं इतकं लांबडं मोठं, तीच ब्रीडची काय असते ना. आपण म्हणतो ना आपलं तोंड आले ब्रीड आले फालतोय, मग माझ्या नजर मला आतापर्यंत कळालं तेवढं. आता राहिला विषय असे काही बनायला खर्च बी होतो, बरोबर खर्च होतो काय होतो.
ए रिटर्न खर्च होतोय, आम्ही करतोय, आम्हाला विचारा.
बरं आता जनरेशन पडलं, जनरेशन पडलं की या तीस पस्तीस लिटर लॉन्च होतं, पण तुम्हाला याचं दूध काढता आलं, तुम्ही कुठल्या काय दूध काढणार, असा विषय.
ह्यांचं नाही काढता आल्यावर काय म्हणजे.
हा
आणि ह्यानं दूध नाही द्यायचं तर कसं हे काय करायचं आता? जर बिनदाताचं एवढं आहे तर दात लावस्तवर अजून कमीत कमी ईदभर वाढतंय.
साईज बघा एवढं वाढेल ती आहे मोठं होणार फक्त सामानणाऱ्याकडे, नाही तर त्याचा बी वाटाव करणार माणसं. काय आहे आपण आपलं काम काय, आपण देणं चांगल्या क्वालिटी देणं काम आहे आपलं, शेवटी माणसानं सांभाळायला पाहिजे.
कालवड जबरदस्त आहे.
हो का, आता ही पण काय ही एबे स्ट्रायकरची गाय आहे, मला सांगून आली ॲक्च्युली एबे स्ट्रायकर म्हणून सांगून आली काय, त्याचा मालकाचं म्हणणं की छत्तीस लिटर दूध दिलंय, पण आहे पण काय तशी. आता तो सेम सेम सेम, कारण काय कॉम्पिटिशनला आपली शेबरीची गाय होती ना आता, की पन्नास चोपन्न लिटर दूध केलं, ती पण स्ट्रायकरची सेमच पॅटर्न.
स्ट्रायकरचा पॅटर्न पण असाच आहे का? स्ट्रायकरचा माझ्याकडे बी आहे,
हो ठीक आहे, पाहिलं आपल्याला घेऊन टाकला तर काय दोन लाख पाच हजार रुपये दोन दिले तुम्ही, काय हाय मार्केट तसं तसं जिंदाबाद. हे पाहिलं अगं हे पाहिलं रुपये सहा दाताला आहे, जेंट्स आहे, साईज राव दात सहा साईज बघा.
जसं मिळतंय तसं आपलं साधा.
आता राव असल्या घ्यायचं तर माणसाला दूध नाही करता तर काय माल तर मग कराय आणायचं कुठनं काय आपण सर.
काय
साईज बघा,
हे हत्यार फक्त दुधासाठीच आता शिल्लक राहिलेलं आहे, दूधच काढायचं फक्त ह्याच्यात.
बघा ना राव साईज बघा, ब्रीड बघा, स्किन क्वालिटी बघा.
आणि अजून तिला काढवान काढायचंय, म्हणजे कास काढायची अजून तिला नाही ना, मग राव रेटून काढणार हे.
आपली अजून महिना टायमिंग आहे तिला. हम्म काढते रिटर्न, पण तुम्हाला सांगू का तुमची न्यूट्रिशन मॅनेजमेंट बरी पडते. आत्ता प्रेझेंट दिवसाला खर्च माझा चारशे रुपये. काय माहिती का मला माहिती आहे हिला काय जायला लागेल तेव्हा ते परफॉर्म करणार पडतं. फक्त काय होतं माणसं कचरापणा करते, कारण एवढं लाख रुपये लावतात, दीड लाख रुपये लावतात, पण थोड्याशा गोष्टीसाठी सोडून देतात, त्याचा परिणाम नंतर माणसाला दिसतो. आणि काय होतं माणूस, तुम्ही लक्षात घ्या माणसाचं काय अडचण आहे की आता दहा वीस हजार रुपयासाठी तीस हजार रुपयासाठी चांगली गाय सोडतात आणि खराब गाय घेतात. खराब म्हणजे कमी पैशाची गाय घेतात, खराब नाही म्हणू शकत, पण त्याचा पश्चाताप त्यांना गाय डिलिव्हरी झाल्यानंतर होतो आणि तिथनं पुढे लगातार होत राहतो तो.
आणि बऱ्याच ठिकाणी मी बघितलं इथनं नेलाय किंवा बाहेरनं जेव्हा गाया आणतो तेव्हा तयार असते त्या, इथनं गेल्याच्या नंतर दुसऱ्या दुपट्याला ते तेवढ्या तयार म्हणजे त्यांच्याकडे होत नाहीत, करता येत नाहीत.
तयार होत नाही त्याचं कारण काय आहे, तर पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगितले की गाय तीन ते पाच महिन्याच्या अगोदर गाभण राहिली पाहिजे आपली, बरोबर. आणि ड्रायला कमीत कमी तिला साठ दिवस ड्राय झाली पाहिजे टोटल.
साठ सत्तर दिवस मिनिमम.
त्याला कम से कम दोन महिने तरी खाल्लं पाहिजे म्हणतोय मी. दोन महिने खाल्लं पाहिजे म्हणजे त्याच्या अगोदर पंधरा दिवस ड्राय झाली पाहिजे.
आणि ती पण दोन महिनेच चांगलं खाल्लं पाहिजे.
चांगलं म्हणजे आता तुम्हाला मी आपण डाएट सांगतोच माणसांना, त्या डाएटच्या हिशोबाने जर त्यांनी खाल्लं ना तर ऑलमोस्ट गाईनं दहा लिटर जम्प करायचे, करायचंच आहे शंभर टक्के. माणसांच्या मेंटॅलिटी बघा ना तुम्ही, ऐका ना, तुम्ही साठ दिवस जर खायला घालू शकत नाही, तुम्ही तीनशे लिटर तीनशे दिवस दूध काढायची अपेक्षा कसे ठेवायचं त्या जनावरांकडून?
आणि हल्ली हल्ली माणसाला ट्रान्झॅक्शन वगैरे कळायला लागल्यात.
ह्याने काय चुकी केली
हे आपल्या लोकांचं बऱ्याचदा बघितलंय, व्यायच्या आधी पेंड घालू नका, थोडं थोडंसंच टाकते ती.
आपलं? बघा माझं काय काम आहे, चांगली गाय आणणे, चांगली गाय देणे, पुन्हा चुकत असलं समजून सांगणे, एखादीची गाय लय खराब झाली बदलून देणे. मी माझ्या लेवलला मी जेवढं करू शकतो तेवढं निश्चित करत राहणार. थोडं नशीब आपण तर काय सांगणार आहे. आज ह्या पोराला काय दिलं त्याला सांगितलं चल जाऊ दे, मला तर ह्या गायत पैसे भेटले नाही भेटले माहित नाही, पण तुझं जर चांगलं होईल म्हटलं तर आपलं काय व्यवस्थित. आज समजा बीसीसीचा कमी आहे, आज तीन बीसीएस आहे, तर पुढच्या त्याला का आपण तर कदाचित दोन लाख रुपयाचीच गाय आहे. तुमचं मॅनेजमेंट तुम्हाला पुढे घडवते की तुम्हाला काय क्वालिटीनं तुमची सांभाळणे आहे त्याच्यावरती ठरवतं. आता राहिला रेटचा विषय, तुम्हाला काय सांगितलं की पंचावन्न हजारला पण गाय आहे आणि एक लाख पंचावन्न हजारला बी आहे. ह्याच्या आता सगळ्या गाय आहेत पंचावन्न ते एक पंचावन्न, म्हणजे प्रत्येकाचं पॅटर्न आहे.
ज्याला पाहिजे त्यांना मग त्या हिशोबात.
तुम्हाला जी ब्रीड पाहिजे आणि महाराष्ट्र सोडून जर बाहेरची गाय पाहिजे असले तुम्हाला दोनशे टक्का दर लावायला लागणार आहे. महाराष्ट्रात सोडून बाहेरची गाय कोणीही स्वस्त देत नाही, आणि जर देत असलं तर नुसतं फालतूगिरी आहे म्हणायचं. मी मी तिथं आम्ही रोज आहे, मला माहिती आहे. फक्त आणि जर कोणी विकत असलं ना गाय
त्या नाही नाही, बाहेरचं कोण देत त्याला तिथले व्हिडिओ पण बघा भेटतात का.
शंभर टक्के नाही, बाहेरची देतच नाहीत, मी सांगतो ना देतच नाहीत. कारण देत असते तर आम्ही काय महिन्या चार, मी तिथंच आहे आठवड्यात चार दिवस, आम्हालाच तिकडे भेटली देणार कुठनं? त्यांच्या तिकडे दुधाचा आपल्याकडे सत्तावीस रुपये दर आहे, बाकीकडे सत्तावीस आहे का? बाकीकडे कुठं अडतीस चाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस लिटरपर्यंत दर आहे.
तुझा दर कमी झालेत काय एका ठिकाणी,
तिथले काय म्हणते शेतकरी, हमको नाही मिळता बाबा, हमको जसं देंगे काय, मग त्यांना तिथल्या वापरायला भेटत नाही. आता पर्टिक्युलर महाराष्ट्राचा विषय राहिला तर पंचावन्न हजारला बी उभी केली आपण, लाखाची बी आहे, दोन लाखाची बी आहे, फक्त गायच्या क्वालिटीवरती गायचा रेट असतो. मला सांगायचं एवढंच पर्पज आहे की तुमचं मॅनेजमेंट जर असेल चांगलं तर तुमच्या गायला काहीही अडचण येत नाही दूध द्यायला. आणि आत्ता काय झालं विषय, क्वांटिटी वाढवण्यापेक्षा क्वालिटी जर तुम्ही फोकस केला तर तुमचा बेस्ट क्वालिटी जर आता क्वालिटी मला आता ही अशा काय जर ठेवल्या माणसाने पाचच गाय ठेवल्या, तेव्हा पाच गाय हे माझ्या हिशोबानं तीस लिटर तर कमी चालतच नाही, कशीच नाही चालत. बरं पाच त्रिक पंधरा सरासरी दीडशे लिटर दूध झालं राव. आज इक्वल ॲव्हरेज जरी अठ्ठावीस रुपये जर धरला तर तुमचं, मी म्हणत नाही की तुम्ही लय फायदा चाल, पण तुम्ही चालणार व्यवस्थित, पण तुमची गाय तोट्यात जात नाही सोडा.
तोट्यात तर नाही जाणार.
आता आम्ही दूध धंदा नाही करत, तोट्यात जात नाही, पण तुमची गाय पण तशी राहते, क्वालिटी तशी राहते आणि मॅनेजमेंट राहते. आता जो मोठे मोठे ब्रीडर आहेत,
आम्ही तुम्हाला आता एक माझ्या आठवली गोष्ट सांगतो. आम्ही मुरघास करायला गेलेलो तर एक वाय झेड व्यक्ती होते, त्यांनी आम्हाला सांगितलं गायांमध्ये काय मजा नाही, फक्त शानच राहतंय.
हा
ते त्यांना म्हणलं एक काम करणार, किती शान निघतंय? म्हणले वर्षात काय दहा बारा राहिल्या.
म्हणले आणून सोडा. मी म्हणलं आमच्या गोट्यात बाराच्या ऐवजी चौदा देतो, सोळा देतो.
हम्म. हां
आणि म्हणलं तुम्हाला कष्ट करून बारा चौदा राहिलाय त्यांना आयत्या यायचं आणि तुडवून सोळा भरून घेऊन जायचं.
हां आणि म्हणायचं आहे तसं नसतंय. आज आज आमचे जी मला जे काय दिले ते ह्या ह्या लक्ष्मीनंच दिलंय.
नाही वा, असं कुठं असतंय का?
आज जे काय मी आहे त्यांच्यामुळेच आहे. फक्त काय की धंदा करायला लागतो व्यवस्थित. जर तुम्ही जर व्यवस्थित मॅनेजमेंट केले तर तुम्हाला तो धंदा सगळं होतो. आणि ज्यांना काय खरोखर समजत नाही की बाबा काही कसं सांभाळायचं, त्यांनी मला शंभर टक्के फोन करा. मला जेवढं कळतं तेवढं शंभर टक्के सांगण्याचा प्रयत्न करेन, अजिबात दुधावा न करता. त्यात काय हे मतलब नाही की माझ्याकडून काही घ्या नाही घ्या. मी बऱ्याच जणांना सांगितलं आज पाच पाच लिटरवाल्या काय आम्ही दहा दहा बारा बारा लिटरवर नेऊन दिले माणसाने फक्त डाएटवरती. फक्त तुमचं मॅनेजमेंट चांगलं करा, फक्त ब्रीडवरती तुम्ही फोकस करा. तर तुम्ही जर नुसतं क्वांटिटीवरती फोकस कराल तर तुम्ही धंद्यात सक्सेस होणार नाही, हे लिहून देतो मी.
नाही, ब्रीड शिवाय मजा नाही. आणि ब्रीड पण सोडा, मॅनेजमेंट पण पाहिजे.
शंभर प्रोडक्टिव्ह लाईफ जास्त नाही, प्रोडक्टिव्ह लाईफ सहा सात हजार लिटरची प्रोडक्टिव्ह लाईफ येते.
नाही नाही, तुमच्याकडे ब्रीड किती बी चांगला असेल पण त्याला तसं मॅनेजमेंट नाही झालं तर त्या ब्रीडचं तरी करायचं का?
आता मी माझं सरळ स्पष्ट म्हणणं, ह्या जनावर हाल करा काय घेऊ नका. जर तुम्हाला जर सांभाळायचे असेल चांगले तर घ्या. हे तयार करताना बी माणसांना जीव वाचवला असतो ह्यांना. तेव्हा ही स्किन येते अशी चकाकणारी, अशी नाही येत. त्यानं त्याला लय खायला घातला असेल तेव्हा ही स्किन बनते आणि ती गरज जायला नको नाही का.
हम्म.
ज्याला जर खरोखर बाबा क्वालिटीनं सांभाळायचे काय तर त्यासाठी ह्या काय आहे. तर त्याला लोकल काही घ्यायचे त्यांना असलं काय त्यांना नादाला लागू नये. आपली लोकल जिंदाबाद आहे की नाही.
ठीक.
म्हणजे लोकल कोणासाठी, ज्याला तात्विक धंदा करायचा आहे बाबा, दर कमी झाला वाढला त्यांना बंद करायचं, त्यांनी असलं काय घेऊ नये. ज्याला खरोखर धंद्यात बेस बनवायचे आणि ज्याला असं वाटतं की ना मी बेस बनवू शकतो, मी यातनं पैसे कमवू शकतो, त्यांनी ब्रीडच्या नादाला लागा. आणि जी तात्विक आहेत ना वर्षात आली आणि वर्षात गेली त्यांनी आपल्या लोकल गायच्या नादाला लागा. काय म्हणायचे एक सांगतोय मी तुम्हाला, वय पैसे घालू नका, आपल्याला फुकट नाही भेटत, कोण देणार का आपल्याला.
त्यांनी तर घेऊच नका, मी तर म्हणेन. ठीक आहे, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.